नमस्कार यावेळी आपल्यासोबत आहे विजय देवताळे आपण वरोरा विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी दाखल केलेली आहे सर कशा प्रकारचे आपलं समीकरण राहणार काय आपले विकासाचे मुद्दे राहणार त्यावर त्यावर आपण काय बोलणार मी पारंपरिक काँग्रेसच्या घराण्याशी जुळलेले लोक आहोत आमच्या वडिलांपासून काँग्रेसची परंपरा सातत्याने चालू आहे आम्ही कुठल्याही पक्षात इतर पक्षात गेलेलो नाही परंतु मागील काही काळापासून धानोरकरांचा परिवार इथं आल्या म्हणून बाहेरचे लोक शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आल्यामुळे आम्हाला कुठेतरी आमच्यावर अन्याय करून आम्हाला डावलण्याचं काम पक्षांच्या मार्फतीने होत आहे ते अगदी चुकीचं आहे कारण काँग्रेस पक्षाची बांधणी करायचं काम आम्ही त्या मतदारसंघात संजय बाबू देवतळे जेव्हा बी जे पीमध्ये गेले तेव्हा आम्ही सातत्याने डॉक्टर रासावली देवतळे ह्या प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस होत्या आणि मी देखील बँकेचा संचालक आणि इतर जिल्हा परिषद सदस्य या नात्याने पक्षाचं संघटन वाढवण्याचं काम बरोरा आणि भद्राव तालुक्यात केलं परंतु ऐन वेळेवर काँग्रेस पक्षाने प्रतिभाताई ताई यांना उमेदवारी देऊन आमच्यावर अन्याय केला आणि खऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम झालेलं आहे मी यावेळी देखील काँग्रेस पक्षाची उमेदवारी पक्षाकडे मागणार आहोत आणि लोकांचीसुद्धा इच्छा आहे की आम्ही पक्षांकडे उमेदवारीबाबत दावा करावा वरोरा भद्रावती मतदारसंघात डब्ल्यू सी एलचं मोठं जाळं आहे डब्ल्यू सी एलच्या संबंधित अनेक प्रश्न आहेत रस्त्यांचे प्रश्न आहेत रस्ते खराब झालेले आहे हॅवी लोड लोडेड वाहतूक चालत असल्यामुळे मान म्हणजे मेन चांगले रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत आणि अपघाताचं प्रमाण त्याच्यामुळे वाढत चाललेलं आहे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे मी स्वतः वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सध्या सभापती आहे आणि वरोऱ्यातील शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा याकरता आम्ही सतत प्रयत्न करत आहोत परंतु शासनामध्ये शासनाचे भावच एवढे कमी आहेत की एम आय एम एस पीच्या दराने कुठल्याही धान्याची खरेदी होत नाही त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागत आहे आणि जेव्हा शेतकऱ्यांचा माल निघतो तेव्हा भाव अति अल्प असतात आणि अति अल्प भावात कास्तगारांना विकावा लागतो त्यामुळे कर्जबाजारीपणा कास्तगारांचा वाढलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे एक नैराश्याचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करू आणि बेरोजगारीचं प्रमाण वरोरा भद्रावती संघ मतदारसंघात भरपूर आहेत काही उद्योग आहेत परंतु ते स्थानिक लोकांना रोजगार न देता बाहेरच्या रोजगार देण्याचं काम करत आहेत इथे कुणाच तरी कोणतं तरी नेतृत्व कुठेतरी कमी पडत आहेत असं माझं म्हणणं आहे आणि अशा बेरोजगार युवकांकरता आम्ही सतत्याने संघर्ष करायचं आमची भूमिका आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करू असा आमचा मानस आहे भाऊ मतदारसंघात चुरशीची लढत असली तरी काँग्रेस पक्षावर बरेचसे दावेदार आहेत होऊ शकत पुढे की पक्षातर्फे काय गडबाजी होऊ शकतं अंतर्गत वाद चवाट्यावरून येऊ शकतं अशात आपण आपली जी उमेदवारी आहे कसं साबूत ठेवणार काय आपली उपाय हो योजना का, का पक्षाकडे उमेदवारी मागताना आता मागायचा अधिकार बऱ्याच लोकांना असतो लोक मागतात परंतु पक्षाने सुद्धा विचार केला पाहिजे की ज्या लोक आता तिकीट मागत आहेत त्यांच्यापैकी किती लोक पक्षाचं काम इतकं वर्षापासून करत आहेत केवळ उमेदवार निवडणूक आली म्हणजे पक्षाकडे तिकीट मागणे बाकी बाकी पाच वर्ष आपला चुपचाप बसणे हे जर काम होत असेल आणि अशा लोकांना जर उमेदवारी मिळत असेल तर ते कुठेतरी चुकीचं धोरण होईल आणि आम्ही ते वरच्या नेत्यांना हायकमांडला सांगण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू आम्ही जमिनीशी आणि कार्यकर्त्यांशी जुळलेली लोक आहोत त्यांचा जर विचार पक्ष करत नसेल तर पक्षाला नक्कीच तिथे मार बसेल अशी आमची भूमिका आहे वरव मतदारसंघाचा आपल्या दणगा अनुभव आहे आपल्या सतत जनसंपर्क आणि भेटीघाटी कार्यक्रम पण सुरू आहे आणखी मला सांगा आता हे जे माहिती शासनाने जे योजना जे आ, आ, हे केलेली आहे दाखल केलेली आहे लोकांसाठी राडकी बहीण योजना उत्तम प्रतिसाद मिळत आहे जनता तर्फे तर याचे इम्पॅक्ट काय होऊ शकतं मतदारसंघामध्ये आता ही लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर महायुती शासनाने सुरू केलेली आहे परंतु हे दोन महिने अगोदर इलेक्शनच्या तुम्ही सुरू करता आणि अद्यापी त्याची आता मुदत वाढवणं चालू आहे तर लाभ केव्हा मिळणार आहे इलेक्शन झाल्यावर मिळणार आहे की इलेक्शनमध्ये मिळणार आहे याचे काही अजून अंदाज दिसत नाही शे सरकारकडे तेवढा बेचाळीस करोड रुपयाचा खर्च या योजनेवर होणार आहे त्याची तरतूद आहे का सुद्धा कुठे अजून खुलासा किंवा त्याचंही स्पष्टीकरण झालेलं नाही त्याच्यामुळे हे केवळ इलेक्शनपुरतं निवडणुकीपर्यंत लोकांना आमिष दाखवून लोकांचे प्रलोभनं दाखवून लोक महिलांना आकर्षित करण्याचं काम महायुती शासन करत आहे हे पण बघितलं की वरुडा विधानसभा क्षेत्रामध्ये बरेचसे मोर्चे बांधणी पण सर्वांची शुभ सर्व उमेदवारांची जर पक्षाने आपल्याला तिकीट दिली नाही तर आपला पुढच्या काय पवित्रा आहे होणार त्याबद्दल सांगा काय स्टँड राहणार पुढचा पवित्र आम्ही सध्या पक्षाशी प्रमाणिक आहोत पक्षासोबतच राहू असा आमचा अंदाज आहे परंतु वेळेवर आता कार्यकर्त्यांची भावना काय असते ते समजून घेऊनच निर्णय घ्यावा लागेल पण बरेचसे समस्या सांगितलेल्या जे समस्या जे आहेत तुम्ही त्यांना सोडवण्यासाठी पण प्रयत्नशील आहात मला हे सांगा की आपलं पुढचे आपलं काय नियोजन राहणार जर तुम्हाला तिकीट मिळाली उमेदवारी तुम्हाला भेटली तर तुम्ही येथील नागरिकांसाठी काय करणार काय प्रामुख्याने काय मुद्दे राहणार तुमचे प्रामुख्याने नागरिकांसाठी उपयोग मुद्दे म्हणजे इथे जे डब्ल्यू सी एलचं जाळं आहे लोकांना जे लोकांच्या गावामध्ये जा हो जे रस्ते जातात त्या रस्त्यांवर हेवी लोडेड ट्रक्स चालत आहेत त्याचे कुठे नियोजन नाही त्यांना बाहेरून रस्ता नाही आणि ते रस्त्यावर आज त्या लोकांचे अपघात होत आहेत जे स्थानिक लोक लोकं न करतात त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम करावं लागेल त्याच्यातून मार्ग काढावा लागेल दुसरी गोष्ट बेरोजगारांचा प्रश्न आहे तिथं जी एम आर आहे वृद्धापावर आहे आणखी केमटा आहे असे अनेक प्रकल्प तिथे आहे परंतु स्थानिकांना तिथे कुठेही प्राधान्य दिले जात नाही ज्यांच्या केमट्यामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांनासुद्धा अद्याप तिथे नोकरीवर घेण्यात येत नाही आणि बाहेरच्या लोकांना स्थान देऊन दे तिथं बेरोजगारी प्रमाण आपल्या मतदारसंघात वाढत आहे तर त्यांना न्याय देण्याचं काम स्थानिकांना न्याय देण्याचं काम त्यांना ठेके देण्याचं काम त्यांना काम देण्याचं काम आम्ही करू हा महत्त्वाचा उद्देश आहे आणखीन काही नवीन प्र प्रोजेक्ट आम्हाला जर आले तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू मागे दिनदोळा बॅरेजचा प्रश्न होता जो मोठा प्रकल्प आहे त्या वरोरा माडई तीन जिल्ह्याचा प्रकल्प आहे यवतमाळ वर्धा आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्याला तर ती त्या प्रकल्पाचा उपयोग होणार आहे तर सिंचनाखाली बरीच जमीन येणार आहे त्याच्यासुद्धासाठी आम्ही आंदोलनं केले होते आणि त्याचं काम आता सुरू आहे त्याचंसुद्धा योग्य नियोजन झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना पाणी पोचलं पाहिजे याकरता आम्ही प्रयत्न करू सर आमच्या स मीडिया सर्वेप्रमाणे आपण काँग्रेसचे प्रबल दावेदार आहात संभावित उमेदवार आहात तेथील जी जनता आहे उमेदवार आहेत बंधू आहे भगिनी आहेत त्यांना आपला काय संदेश राहणार माझा एकच संदेश आहे मतदारांना की मतदारांनी उमेदवाराकडे पाहता उमेदवारात पाहावा त्याची त्याचं योग्य निरीक्षण करावं तो खरंच योग्य आहे की नाही तो सामान्य लोकांपर्यंत जातो का लोकांच्या समस्येची तिला जाण आहे का आणि लोकांच्या समस्येसाठी झटणारा असा उमेदवार पाहूनच लोकांनी मतदान करावं अन्यथा त्यांचं मत उद्या वाया जाऊ शकतं प्रेक्षकांना हे होते काँग्रेसचे संभावित उमेदवार डॉक्टर विजय देवतळे यांनी आमच्या चॅनलसोबत बोललं आणि हे अभ्यासू अभ्यासू व्यक्तिमत्त्वाचे आहे आणि यांना पूर्ण दांडगा अनुभव यांच्या पूर्ण मतदारसंघामध्ये आणि सर तुम्ही लोकांसाठी कामासाठी तुम्ही विकास विकासासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलेले आहे तुम्ही त्याप्रमाणे तुम्हाला अनुभव पण तुम्ही सांगितलेला आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला सर त्याबद्दल आपला धन्यवाद धन्यवाद Thank you, Sandy.